राज्य शासनाने एक डिजिटल महाविस्तार या ऍप विकसित केलंय आणि हे जे ऍप आहे हे कशा पद्धतीने काम करणार आहे याची माहिती आपल्याला थोडक्यात देतोय ही माहिती नक्कीच आपल्याला उपयोगाची ठरेल आपल्या शेतीसाठी गरजेची असणार आहे त्याच्यामुळे आपण याचा घरी गेल्यानंतर व्यवस्थित पद्धतीनं घरच्यांनाही माहिती द्यायची आहे कारण प्रत्येक आहे आणि घरी जाऊन आपण व्यवस्थित पद्धतीनं त्याचं ऍप वगैरे कसं करायचं त्याची काय माहिती आहे मी आपल्याला सांगतो मित्रांनो आताचं जे युग आहे हे डिजिटल युग आहे ए आयचं युग म्हटलं तरी काही वावलं ठरणार नाही आहे आणि सध्या परिस्थितीमध्ये सगळीकडे ए आय तंत्रज्ञान वापरलं जातं आणि हे आय तंत्रज्ञान सगळीकडे वापरत असताना आपण सर्वजण शेतकऱ्याची मुलं आहोत आणि आपण हे शेतीमध्ये का वापरू नये आपण याचा का वापर शेतीमध्ये करू शेतीमध्ये जर वापरायचं जर आपण जर ठरलं तर याचे अनेक अनेक फायदे आहेत आपण कशा पद्धतीने याचा वापर करू शकतो आपण याच्या माध्यमातून आपली शेती कशी सुधारू शकतो ह्या ऍपच्या माध्यमातून हे आपण थोडक्यात जाणून घेऊ मध्ये जर बघितलं तर हवामान अंदाज पीक सल्ला मृदा आरोग्य पत्रिका खताचं व्यवस्थापन हवामान अनुकूल तंत्रज्ञान कीड व्यवस्थापन कीटकांची ओळख <coughs> कीटकांची ओळख जर म्हटली तर याच्यात एक तुम्हाला शॉर्ट मध्ये थोडस सा सांगतो आपण जर ऍफेड बघितलं ऍफेड म्हणजे मावा त्याच्यानंतर ब्लॅक फ्लिप्स असेल किंवा व्हाईट फ्राय असेल याच्यामध्ये बरीचशी औषधं आहेत वेगवेगळ्या प्रकारचे असतात आणि याच्यामध्ये एकच ग्रुप आपल्या याच्यावरती काम करत नाही सपोज आपण जर एक्सपोनस औषधाचा सा ग्रुप घेतला तर तो आयफ्रिड वर काम करणार नाही तो ब्लॅक फ्लिक्स वर काम करेल व्हाईट फ्लाय वर काम करेल तर मग तुम्हाला ते ओळखायचं कोणतं तुमचं किटक कोणतं आहे तुमच्या पिकावर अटॅक मदतीने आपण ते ओळखू शकतो की आए कि तो किटक कोणता आहे आणि आपण कोणती फवारणी योग्य करण्याची गरजेची आहे ते आपण या माध्यमातून बघू शकतो त्याच्यानंतर बाजारभाव असेल ही गोष्ट देखील आपल्याला फार महत्वाची आहे आपण माल पिकवतो परंतु मात पिकवल्यानंतर योग्य बाजारपेठेमध्ये कुठं काय रेट चालू आहे आपल्याला माहिती पडत नाही पुण्याच्या मध्ये रेट काय चालू आहे किंवा आपल्या संगमनेरच्या मध्ये काय आहे कांद्याचे रेट निफाडच्या बाजारपेठेमध्ये काय आहे हे रेट आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे त्यानुसार आपण आपला माल कुठं विक्री करायचा हे आपण योग्य पद्धतीने निर्णय ह्या ऍपच्या माध्यमातून घेऊ शकतो असे असंख्य फायदे ह्या ऍपचे असणार आहेत मित्रांनो ह्या ऍपचा एक महत्वाचा एक, महत एक आपण वापर एक चांगल्या पद्धतीने करू शकतो हवामान अंदाज सध्याची आपली शेती जर आपण बघितली तर हवामान अंदाजावरती मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे आपण जर प्रत्येक पीक जे आहे पंचवीस अंश सेल्सिअस पासून कोणतेही पीक घेतले तर त्याची कंडिशन वेगळी वेगळी असते टॉमॅटो जर घेतला आपण तर ते पंचवीस अंश सेल्सिअस पासून तर एक अडोतीस अंश सेल्सिअस पर्यंत वातावरण असणाऱ्या कंडिशन मध्ये एकदम चांगल्या पद्धतीनं ते वाढत आपण जर या परिस्थितीमध्ये त्याचा अभ्यास करून जर योग्य निर्णय घेतले तर चांगल्या पद्धतीनं आपण पुढे त्याला चांगलं बनवू शकतो आताच्या सध्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तुला काही सांगायचं आहे नाही ना सांगायचं सांगू शकतो तर आताच्या परिस्थितीमध्ये जर आपण पाहिलं तर हवामान अंदाज हा सध्या पिकाच्या प्रगतीसाठी फार महत्त्वाचा ठरलेला कंटेंट आहे आता जर वातावरण सध्या या थंडीच्या कालावधी मध्ये किती आहे आपण कुणाला माहिती आहे ना कुणी सांगू शकतो का संध्याकाळच्या वेळी किती टेंपरेचर असतं आणि डेला किती असतं कुणी सांगू शकत सांगताय सध्याच टेम्परेचर काय आहे किंवा रात्रीच्या वेळी काय टेम्परेचर जात कोणाला माहिती आहे कोणालाच माहिती नाही इकडं अरे मित्रांनो आपण शेतकऱ्याची मुलं आहे आणि कोणतं पीक करत असताना त्याची माहिती योग्य पद्धतीनं आपण ठेवणं गरजेचं आहे आपलं पीक कोणत्या परिस्थितीमध्ये काय काम करतं आणि काय काम करत आपण जर आता टॉमॅटो टोमॅटो पिकाची माहिती घेतली आता सध्या टेम्परेचर आहे सध्या रात्रीच्या वेळी आता अकरा अंश सेल्सिअस पर्यंत अकरा अंश अठरा अंश सेल्सिअस तर आठ अंश सेल्सिअस पर्यंत आपल्याकडे सध्या परिस्थितीमध्ये टेम्परेचर आहे रात्रीच्या वेळी म्हणजे रात्री संध्याकाळपासून तर सात वाजल्यापासून तर अवघे सकाळचे आठ वाजल्यापर्यंत टेम्परेचर एवढं गेलेलं आहे आणि या सध्याच्या परिस्थितीमध्ये पिकामध्ये मोठा बदल आमूलाग्र बदल घडत असतो आणि याच्यात जर आपण बघितलं ज्यावेळी अठरा अंश जात त्या परिस्थितीमध्ये पीक कोणतंही अन्नद्रव्य जमिनीत उचलत नाही मग त्याच्यामध्ये अन्नद्रव्य जर म्हटलं तर आपल्याला माहितीच आहे असेल सल्फर कॅल्शियम मॅग्नेशियम असेल लोह वॉरॉन मॅग्नेशियम हे न्यूट्रियन्स सर, असतील तर हे पिकाच्या वाढीसाठी ठरलेले महत्त्वाचे अन्नद्रव्य आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये आत्ताचं हे जे वातावरण आहे ह्या परिस्थितीमध्ये पीक कोणत्याही परिस्थितीत हे न्यूट्रल्स उचलत नाही आणि हे न्यूट्रस न उचलल्यामुळं होतं काय की आपल्या पिकाची वाढ कुरते जे वरती जे पानं आहे त्याचं कर्लिंग होतं आणि पानांच्या शिरावरती जांभळ्या पद्धतीनं होतात पान गोळा होतो प्लॉट आपला एक जायबंदी होतो हे सध्याचं निरीक्षण आहे कुणाच्या घरी टोमॅटो असेल किंवा वेगळा प्लॉट असेल तर आपण त्याचं ऑब्झर्वेशन सध्याच्या थंडी सांगितलेली टेम्परेचर साधारणतः एक बारा अंश सेल्सिअस करू शकता की काय परिस्थिती पुढे होईल तर ह्या सगळा विस्तारपूर्वक तुम्हाला सांगण्याचं कारण एवढंच आहे आपण जर सध्या एआय काय करत हवामान जे आहे आत्ताच्या परिस्थितीमध्ये पुढच्या आठ ते दहा दिवसाच्या कालावधीमधलं हवामानाचा अंदाज ते आपल्याला देत समजा आजपासून पुढच्या दहा दिवसामध्ये वातावरण कसं असणार आहे तर त्याचा आपल्याला ते पूर्ण अभ्यास देत थंडी किती असू शकते आर्द्रता किती असू शकते हे आपल्याला पूर्ण तो अंदाज देतो आणि त्यांनी जर आपल्याला या आठ ते दहा दिवसाचा पुढील जर अंदाज जर दिला तर आपण नक्कीच आपल्या पिकामध्ये योग्य फवारण्या करू शकतो सपोज जर थंडी पडल्यानंतर फॉसफॉर्सचा वहन होत नाही किंवा कॅल्शियमची मात्रा द्यावी लागते जास्त आगाव आपण चार दिवस आधी जर ह्या मात्रा जर दिल्या तर पीक एक चांगल्या पद्धतीनं योग्य पद्धतीने आपलं या थंडीच्या परिस्थितीमध्ये देखील टिकून राहू शकतो आपण आपण शेतकऱ्याची मुलं आहे आपण घरी गेल्यानंतर हे आय एप जे आहे महाविस्तार ॲप हे आपण इन्स्टॉल करा त्याची माहिती बघा त्याच्यामध्ये नक्की काय काय आहे काय काय नाही नक्की आपल्याला याच्यामधून फायदाच होईल आपल्या घरच्यांना फायदा होईल जेणेकरून आपला जो शेतकरी राजा आहे तो नक्कीच पुढच्या भविष्य काळासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पन्न मिळेल आणि पुढं एक चांगली ग्रोथ आपल्या शेतीशी आपल्याला लोकांना दिसणार आहे तर आपण आहे ना तर हे ऍप आप आपण प्लेस्टोर मध्ये जाऊन घरी गेल्यानंतर आपल्या घरचा मोबाईल असेल किंवा तुमचा स्वतःचा मोबाईल असेल प्लेस्टोर मध्ये गेल्यानंतर महाविस्तार ॲप आप आपण त्याच्यामध्ये डाउनलोड करायचं आहे आप त्याच्यामध्ये आपल्याला गेल्यानंतर ऍप आप आपण इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मोबाईल क्रमांक टाकायचा आहे मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर ओटीपी ओ टी पी, -पी त्याच्यामध्ये स्थापित करायचा आहे ओटीपी स्थापित केल्यानंतर आपल्याला आप पुढची माहिती भरण्यासाठी शेतकऱ्याचं नाव असेल ते आपल्या वडिलांचं नाव असेल काही शेती ज्याच्या नावाने असेल ते आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे त्याच्यानंतर आपलं जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा आहे जिल्हा निवडल्यानंतर आपण तालुका निवडायचा आहे त्याच्यानंतर आपलं गाव कोणाचं गर्दनी असेल तांदूळ असेल इंदोरी असेल तिथलं लोकेशन आपण टाकायचं तिथलं लोकेशन टाकण्याचं कारण असं आहे की आपण प्रॉपर आपल्या जवळ जवळ लोकेशन जर आपण जर टाकलं तर आपल्याला तिथली वातावरणाचा अंदाज आपल्याला असणार आपल्या इथे क्लायमेट काय आहे आणि त्याच्यानुसार आपण आपल्या पिकावर काम करू शकतो म्हणून आपण प्रॉपर लोकेशन आपल्या घरचं टाकणं गरजेचं आहे अशा पद्धतीने आपण हे ॲप डाउनलोड करा आणि सगळ्यांना व्यवस्थित माहिती द्या नक्कीच तुम्ही घ्या चांगल्या माहिती आपल्या घरी पोहोचवाल आणि आपल्या मित्रांना आणि जे शेतकरी मित्र आहे त्यांना आपण सांगावा अशी माझी विनंती आहे धन्यवाद आपण नायर पांडे